बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी गुरुवारी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शहरात पाचशे पंच्याण्णव मतदान केंद्र तयार करण्यात आली असून एकूण सात निवडणूक कार्यालयातून मतदानासाठी लागणारी ई व्ही एम आणि अन्य साहित्य के एम टी बसमधून रवाना करण्यात आलं. त्यासाठी के एम टीच्या पासष्ट बस आणि तीन जीपचा वापर झाला. या निवडणुकीसाठी पोलिसांसह चार हजार सहाशे दहा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
गुरुवारी होणाऱ्या मतदानासाठी महापालिकेच्या निवडणूक विभागानं जय्यत तयारी केली आहे. Kolhapur शहरात वीस प्रभागातील एक्क्याऐंशी जागांसाठी एकूण पाचशे पंच्याण्णव केंद्रांवर मतदान होईल. या केंद्रांवर आज मतदान यंत्र रवाना करण्यात आली. तत्पूर्वी निवडणूक कर्मचाऱ्यांना आणि मतदान अधिकाऱ्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या. त्यानंतर केएमटीच्या पासष्ट बस आणि तीन जीपच्या साहाय्यानं ईव्हीएम, मतदानाचं अन्य साहित्य, कर्मचारी आणि पोलीस आपापल्या ड्युटीच्या ठिकाणी रवाना झाले. संबंधित मतदान केंद्रातच आज कर्मचाऱ्यांची राहण्याची सोय करण्यात आली आहे. तीन हजार चारशे वीस मतदान अधिकारी आणि कर्मचारी तसंच पाचशे पंच्याण्णव पोलीस कर्मचारी असे चार हजार सहाशे दहा कर्मचारी आजपासूनच मतदान केंद्रांवर हजर झाले आहेत. Kolhapur शहरातील दिव्यांग मतदारांसाठी एकशे सत्त्याण्णव ठिकाणी व्हीलचेअर उपलब्ध केल्यात, तर त्यांची ने आण करण्यासाठी खास रिक्षांची सोय केली आहे. एखाद्या केंद्रात ईव्हीएम बंद पडलं तर पंधरा ते वीस मिनिटात दुसरं मशीन उपलब्ध केलं जाईल. Kolhapur शहरातील एकूण चौऱ्याऐंशी मतदान केंद्र संवेदनशील आहेत. या सर्व केंद्रांवर सीसीटीव्हीची करडी नजर असणार आहे. गुरुवारी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ असून साडेपाच पर्यंत मतदान केंद्राबाहेर रांगेत असलेल्या सर्वांना टोकण देऊन मतदान करू दिलं जाणार आहे. दरम्यान सुमारे आठशे शासकीय कर्मचाऱ्यांनी पोस्टल मतदान केलंय.